तर नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? मजेत असाल अशी आशा करतो. तर मंडळी, टेंभुर्णी शहरातील अतिशय नामवंत शिक्षक जे की कोरिओग्राफर आहात आहेत आणि अतिशय चांगल्या पद्धतीचा नृत्य आणि ज्या काही गोष्टी मुलांना शिकवतात, खूपच छान. आज ते मला भेटायला आले होते आणि आम्ही असं ठरवलं की एका म्हणजे स्पॉटवरती आम्ही शूटिंगला आलो आहे आणि शूटिंगला आल्यानंतर हे आमच्या या ठिकाणी ताई आहेत, या ताईंच्या इकडं आम्ही शूटिंगसाठी आलो होतो आणि शूटिंगला आल्या असताना आमचे बरेच रील झाले, व्हिडिओ झाले. तर त्यांनी एक छोटासा फुल नाही फुलाची पाकळी म्हणून जो काय सन्मान असतो तो सन्मान आमच्याकडून स्वीकारावा. तुमच्यासारखी लोकं, तुमच्यासारखे कलाकार आज आमच्या गावी आमच्या घरी आलेत याचा आम्हाला खूप अभिमान वाटतो. ह्या हिशोबाने त्यांनी आमचा छोटासा सन्मान करायचा ठरवलेला. तर चला तर मग बघू, चला या ठिकाणी मिसेस सौभाग्यवती यांचा या ठिकाणी सन्मान होतोय, तुम्ही बघू शकता. या ठिकाणी अतिशय म्हणजे जी जुनी संस्कृती असते ना मित्रांनो, आपण पाहतो की आलेल्या प्रत्येक पै पाहुण्याचं ज्या पद्धतीनं स्वागत आणि सन्मान करायचा असतो ते आत्ता या ठिकाणी चालू आहे. आमचे मित्र यांचे या ठिकाणी चालू आहेत. जुनं ते सोनं. मित्रांनो, हे फक्त तुम्हाला आजकाल खेड्यातच पाहायला मिळेल बरं का, कारण हे आज मला तर माझ्या अंदाजे असं वाटतं की हे लोप पावत चाललेलं आहे. एवढी प्रचंड पद्धतीची माणुसकी असेल, रस्त काय असेल, ते आज आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. या गोष्टीचा खरोखर आम्हाला आनंद होतोय. आमच्या आईसाहेब म्हटलं तरी हरकत नाही, कारण आमच्या मित्राची आई ती आमची आई आणि आमच्या अधिक सरांच्या सासूबाई आहेत त्या. आणि हे आमचे मित्र राजू दादा आलेले आहेत करमाळ्यावरून आणि ही त्यांची बेगम. <laughs> आणि तिकडे जे आहेत ना ते ते तुम्ही बघू शकता, आबा शेळ्यांवरून आले आहेत, राजूदादांचे वडील. शूटच्या समवेत आम्ही आता या ठिकाणी रील्स केल्या, काही व्हिडिओज केले, बरं वाटलं, खूप आनंद वाटला. सादिक सर काय म्हणाल, कसं काय?
खूप छान वाटलं सर, तुमच्याशी भेटून खूप छान वाटलं.
बर बर,
आणखी पुढं चांगलं ह्याच्यापेक्षा नवीन काहीतरी देण्याचा प्रयत्न करूयात आपण मिळून आणि सगळं पब्लिक खुश व्हावं असं काहीतरी आपल्याला करायचंय.
क्या बात है, क्या बात है सादिक सर, नक्कीच नक्कीच. सादिक सर, तुम्ही आलात आणि तुमचा पण जो काय अनुभव आहे अतिशय बरं वाटलं, अतिशय छान वाटलं तुमच्यासोबत व्हिडिओ करून. आणि कधी एनी टाईम सादिक सर एक लहान भाऊ म्हणून मला हाक मारा, मी तुमच्या सेवेस आणि तुमच्या अ, विनंतीला मान देऊन नक्कीच तुम्हाला वेळ देणार. राजू दादा, काय वाटतंय, कसं काय वाटतंय?
एकदम ओके.
हा ना, बर.
हा.
राजू दादा काय बोलाल, आजचं काय आहे विषय?
आजचा एकदम आपलं व्यवस्थित शूट झालेलं आहे.
हां
आणि अजून आपण चांगल्या उत्साहानं अजून पुढचं आपण हे करू.
नक्की. हे बघा राजूदादांचे वडील आबा, काय म्हणता आबा? बर, तर चला तर मित्रांनो, आजचं दिनक्रम अतिशय सुंदर पद्धतीने शूट झालेलंच आहे. आणि हे बा Sayaji Thorat Karmala ह्या यूट्यूब चॅनलवर जर का तुम्ही नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, विसरू नका. आणि एवढं प्रचंड प्रेम देत आहे, याच्यापेक्षा आमच्यासाठी कुठली मोठी गोष्ट. धन्यवाद, असंच प्रेम करत राहा. चला नमस्ते, बाय बाय.